नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी खेमराज चामोर्शीकर तुमचा Aeon IAS online platform स्वागत करतोय. आज आपण ग्रुप बीचा जो पेपर झाला होता दोन हजार वीस साली, त्या त्यामधील जे science चे जनरल science चे जे प्रश्न आहेत ते सगळे आज आपण डिस्कस करणार आहोत. त्यांचा आन्सर काय, त्यांचं एक्सप्लेनेशन काय, तसंच आन्सर का आहे, त्याचा कॉन्सेप्ट काय आणि रिलेटेड जे सोर्स आहे तो. कारण काय, कारण की आपल्याला अभ्यास तर करायचा आहे, आन्सर्स माहीत असायला पाहिजेत, असा आयोगाने प्रश्न का विचारला ते पण माहीत असायला पाहिजे, पण त्यासोबतच अजून रिलेटेड कोणकोणते कॉन्सेप्ट्स आहेत आणि ते कुठं आपल्याला अभ्यास करता येईल ते पण माहीत व्हायला पाहिजेत. आणि म्हणून काय तर आपण हे सगळे एक्सप्लेनेशन घेतोय. राज्यसेवेचे सर्व पाच मागील पाच वर्षाचे पेपर ऑलरेडी केलेले आहेत. कंबाईनचा दोन हजार एकोणीसचा पेपर तो पण झालेला आहे, हा दोन हजार वीसचा आहे आणि पुढे परत एकवीस बावीस तेवीस ते पण आपण लवकरच घेऊन येणार आहोत. बघा पेपर जो डिस्कशन आहे ते सुरू करू आपण आज. याआधी एक अनाउन्समेंट आहे, ती म्हणजेच काय की जर तुम्हाला सेम व्हिडिओची अशा सगळ्या व्हिडिओची लिंक जर हवी असेल किंवा पी डी एफ जर हवं असेल तर दोन टेलिग्राम चॅनल जे तुम्हाला दिसत आहेत बोर्डवर, एक आहे M P S C underscore Aeon I S आणि दुसरा आहे काय तर एस एक्झाम रेस. या दोन्ही चॅनलवरून तुम्हाला ते डाउनलोड करता येईल आणि रिलेटेड भरपूर कंटेंट या चॅनलवर तुम्हाला मिळेल. काय दिले तर बघा, पहिला जो प्रश्न होता की पृथ्वीवरून विविध ताऱ्यांची अंतरे निश्चित करण्यासाठी कोणती पद्धत वापरली आहे. पृथ्वीवरून विविध ताऱ्यांची म्हणजे फक्त तारेच नाही तर ग्रहसुद्धा, म्हणजेच ॲक्च्युली आपल्याला याचा आन्सर हे अकरावीतील पहिला चॅप्टर त्यामध्येच दिलेलं आहे की मेजरमेंट ऑफ लार्ज डिस्टन्स, खूप जास्त मोठा जर अंतर मोजायचं आहे तर अशा वेळेस मेज कोणती मेथड यूज केली जाते तर पॅरेलॅक्स. मग खूप जास्त मोठी अंतर म्हणजे कोणकोणतं अंतर असेल, एक तर पृथ्वीवरून काही ग्रहांचं किंवा काहीतर ताऱ्यांचा जो अंतर आहे तो मोजायचा आहे, किंवा एखाद्या ग्रहाचा जो साईज आहे, डायमीटर आहे तो किती असेल ना तो पण सुद्धा काढायचा आहे ना, त्यासाठी ही मेथड यूज केली जाते. बेसिकली पॅरालॅक्स मेथड म्हणजे नेमकं काय, तर आपण जर आपल्या डोळ्यासमोर एखादी जर वस्तू जर पकडली, म्हणजे जसं समोज मी हा जर पेन जर पकडला आणि एक डोळा जर बंद करतो तर याची जागा बदलते, दुसरा डोळा जर बंद केला तर परत त्याची थोडी जागा बदलते. याच मेथडला किंवा या कॉन्सेप्टला पॅरालॅक्स मेथड म्हणतात आणि सेम याचाच यूज करून काय तर ही जी मेथड आहे ती यूज केली जाते. बघा थोडक्यात सांगतो मी नेमकं काय आहे. या डायग्राममध्ये दिसत असेल की इथं एक डोळा आहे, इथं एक डोळा आहे. आता जर एखाद्या ग्रहाचा किंवा ताऱ्याचा अंतर यु मोजायचं आहे तर या ठिकाणी दोन टेलिस्कोप ठेवल्या जातं आणि या ठिकाणी let's say की तो प्लॅनेट आहे किंवा तो ती एखादा स्टार आहे, तारा आहे तो असणार आहे. आणि अशा वेळेस काय तर आपल्याला हा अंतर माहीत असतो आणि ते बघतात की या ठिकाणी दोन हे ठेवलंय, आपल्याला काढायचं काय तर हा ओपीचा अंतर काढायचा आहे. मग अशा वेळेस हा अँगल आपल्याला जर माहीत असेल तर हा ओपीचा अंतर काढता येतो, कारण ऑलरेडी या दोघांमधला अंतर माहीत आहे. फक्त आपल्याला काय तर हा अँगल काढायचा आहे. या अँगलला पॅरालॅक्स अँगल म्हणतात. कसं काढता येईल आपल्याला ओपी कसं काढता येईल तर नेम नेमकं लक्षात घ्या. फॉर्म्युला काय दिलंय की O P equal to E one E two divided by theta. बस या फॉर्म्युला काढायचं आहे. म्हणजे आतापर्यंत परत एकदा सांगतोय की आयोगाने हाच प्रश्न, सिमिलर प्रश्न दोनदा विचारून झालेला आहे, दोनदा विचारलेला आहे, पण या न्यूमरिकल अजूनपर्यंत विचारलेला नाही आणि काही फॉर्म्युला काही फार काही कठीण नाही आहे, सहज लक्षात ठेवता येईल आणि सहज आन्सर काढता येईल. विचारलं तर काही कॉम्प्लिकेटेड सुद्धा विचारणार नाही, यामध्ये डायरेक्ट आन्सर ठेवायचा आणि आन्सर काढावं लागेल तुम्हाला. ठीक आहे, तर हा एक लक्षात ठेवा, पॅरालॅक्स अँगलचा यूज करून तुम्हाला कसं खूप मोठा अंतर काढता येतो. याच मेथडला, कोणत्या मेथडला पॅरालॅक्स म्हणतात आणि कुठं ते यूज केल्या जातं. नेक्स्ट पुढचा प्रश्न घेऊ आपण काय तर बघा, पुढचा काय तर सोलार सेलचे, ज्याला सौर घट म्हणतात, कार्य रिकाम्या जागावर आधारित आहे. आता सोलार सेलला आपल्याला कुठे मिळेल तर हे बारा वर्गात फिजिक्सची पुस्तक आहे, त्यामध्ये सोळावा चॅप्टर आहे, त्यामध्ये सोलार सेलला दुसरं एक नाव आहे तो म्हणजे काय तर photovoltaic cell. Photovoltaic cell का म्हणतात, कारण यामध्ये जो कॉन्सेप्ट किंवा फिनॉमिनन जो यूज केला जातो तो आहे काय तर फोटोव्होल्टाईक इफेक्ट म्हटला जातं. याचा मिनिंग काय तर बेसिकली एखाद्या मेटल प्लेटवर एखाद्या मेटल प्लेटवर जर फोटॉन जर आले, फोटॉन म्हणजे काय की ज्याला लाईटचे पार्टिकल्स आपण म्हणतो त्याला फोटॉन म्हटलं जातं. तर हे फोटॉन जर आपटले तर या मेटल प्लेटमधून काय होतात तर जे इलेक्ट्रॉन्स आहेत ते काय होतात तर काही इलेक्ट्रॉन्स आहेत ते इमिट होत असतात. जस जसे फोटॉन येतील तस तसं काय तर इथून आहे हे इलेक्ट्रॉन्स आहेत ते इमिट होतील आणि हेच इलेक्ट्रॉन ज्यावेळेस वाहतं तर यालाच काय तर करंट म्हणतात आणि मग याचाच यूज करून काय तर हा सोलर सेल आहे तो काम करत असतो. आता डिटेल प्रोसेस आहे ते आपण कुठल्या तरी एखाद्या व्हिडिओमध्ये नक्की घेऊ, ठीक आहे. पण बेसिक कॉन्सेप्ट लक्षात ठेवा, या सगळ्यालाच काय म्हणतात तर फोटोव्होल्टाईक इफेक्ट म्हटलं जातं. त्यामुळे हा सगळा कॉन्सेप्ट ज्या सेलमध्ये यूज करतात त्याला फोटोव्होल्टाईक सेल किंवा सोलर रेडिएशन यूज करतात, त्यामुळे सोलर सेल सुद्धा म्हटलं जातं. आन्सर येणार काय तर फोर्थ आहे तो येणार आहे. सोर्स लक्षात ठेवा, फार इम्पॉर्टंट आहे. आपण एका व्हिडिओमध्ये सगळे एवढ्या प्रश्नाशी रिलेटेड सगळे कॉन्सेप्ट घेऊ शकत नाही. एकेका व्हिडिओमध्ये एक एक प्रश्न तर नक्की घेतो, एक एक टॉपिक तर आपण घेत आहोत. असे काही व्हिडिओज तर आहेत ऑलरेडी, त्यामध्ये सुद्धा पी वाय क्यू जे आहेत ते कव्हर केलेले आहेत, पण ते टॉपिकनुसार केलेले आहेत. आणि त्या व्हिडिओमध्ये तुम्हाला एक किंवा दोन किंवा तीन म्हणजे त्या टॉपिकशी रिलेटेड जेवढे पी वाय क्यू आहेत ते पाहायला मिळतीलच, बरोबर. पण मुद्दामून मी सोर्स सांगतोय याच्यामुळे की तुम्हाला बाकीचे रिलेटेड टॉपिक आहे किंवा हा जो टॉपिक आहे डिटेल काय आहे, रिलेटेड काय टेक्निकल्स आहेत, कोणत्या गोष्टी आहेत, ह्या सगळ्या अभ्यास करता येतील. त्यामुळे जे सोर्स आहे ते नक्की नोंद करून ठेवा, फार इम्पॉर्टंट आहे. नेक्स्ट पुढचा काय तर प्रश्न बघा की खगोलशास्त्रीय समस्येचे निराकरण करण्यासाठी बीजगणितीचा वापर कर आधी करणारा कोण होता, हा प्रश्न आयोगाने कॅन्सल केलेला आहे. आता थोडाफार आयडिया याची आर्यभट्ट वगैरे हे पुस्तकात नावं तर आहे, पण सर्वात आधी करणारा तोच होता याच्याबद्दलची माहिती दिलेली नाही. प्रश्न लक्षात घ्या की हा कॅन्सल केलेला आहे, याच्यापैकी कोणता मी शोधण्याचा जरी प्रयत्न केला तरी पण याचा मला काही आन्सर एक्झॅक्ट आन्सर हा मिळालेला नाही, त्यामुळे आयोगाने काय तर हा कॅन्सल केलेला आहे. नेक्स्ट पुढचा प्रश्न काय तर बघा की कॉपरच्या जर्मन सिल्वर धातू मिश्रणात रिकामी जागा असते. जर्मन सिल्वर कंटेन हा काय तर ॲक्च्युली ॲलॉय आहे. ॲलॉय म्हणजे काय की कशाचा तर तो कॉपरचा, म्हणजे कॉपर तर राहणारच आहे, कॉपर तर काय तर ते राहणारच आहे. आणि जर्मन सिल्वर म्हटले तर अशा वेळेस याच्यामध्ये तो कशाचा ॲलॉय आहे, ॲलॉय म्हणजेच काय की कुठल्या तरी मेटलसोबत दुसरे कुठल्या तरी एखादी मेटल किंवा नॉन मेटल यांचं जर मिक्सचर तयार केला जातो त्याला ॲलॉय म्हणतात आणि ते वेगवेगळ्या पर्पजसाठी काय तर यूज करतात. जसं फॉर एक्झाम्पल आपण ब्रॉन्झ ऐकले किंवा स्टील ऐकले, हे सगळे कशाचे एक्झाम्पल आहेत तर ॲलॉयचे आहेत. त्यांच्यामध्ये वेगवेगळे पदार्थ वेगवेगळे मेटल्स आहेत ते मिक्सचर करतात आणि मग ते आपल्या पर्पजनुसार काय तर आपण ते यूज करत असतो. आयोगाने कोणतं विचारलं तर जर्मन सिल्वर विचारलंय आणि हा सेम प्रश्न दोनदा विचारले, परत जर्मन सिल्वरवरच प्रश्न दोनदा विचारलेले आहेत, दुसरे कोणतीही ॲलॉय विचारले नाही.
कदाचित आयोगाला हे वाटत असेल की विद्यार्थ्यांना जे ॲस्पायरंट्स आहेत त्यांना इथं सिल्वर शब्द पाहून असं वाटत असेल की याच्यामध्ये काय तर सिल्वर असण्याची शक्यता आहे, पण ऑब्व्हियस आहे इथं सिल्वर राहणार आहे. कॉपरचा अलॉय म्हणजे क्या, कॉपर तर राहणारच आहे, कॉपर आहेच, पण पुढच्या स्लाइडमध्ये मी तुम्हाला एक पूर्ण टेबल दिलेला आहे ज्यावरून तुम्हाला पूर्ण पाठ करता येईल जर्मन सिल्वर आणि त्यासोबत बाकीचे अलॉय कोणकोणते आहेत. जमेल तर हे स्क्रीनशॉट काढून ठेवा, फार इम्पॉर्टंट आहे. ठीक आहे, कोणता विचारलाय आपल्याला बघा आयोगाने दोन वेळा जर्मन सिल्वर, कॉपर, झिंक आणि निकेल कुठं यूज करतात तर युटेन्सिल्स म्हणजे भांडे तयार करण्यासाठी काहीतरी यूज करतात. बाकीची अजून अशीच मोठी लिस्ट दिलेली आहे, त्यांच्यामध्ये कोणकोणते एलिमेंट मेटल्स असतात, काय असतात, कोणते कंपोनंट्स आहेत आणि त्यांचा यूज कुठं कुठं केला जातो हे सगळं काहीतरी इथं दिलेलं आहे. या प्रश्नाचा आन्सर येणार काय तर कॉपर, झिंक आणि काय तर निकेल, कॉपर, झिंक आणि nickel, German silver, copper, zinc आणि निकेल, आन्सर येणार सेकंड. ठीक आहे, नेक्स्ट पुढचा प्रश्न काय बघा, स्फटिक सा स्फटिकासारख्या पदार्थांना त्यांच्याबद्दलची प्रॉपर्टी दिली. क्रिस्टलाइन सॉलिड हॅज, क्रिस्टलाइन सॉलिडला काय काय असतं, कुठं पाहायला मिळेल तर आपल्याला की बारावी केमिस्ट्री पुस्तक आहे त्यामध्ये चॅप्टर वन आहे. सॉलिडचे दोन प्रकार पडतात, एक प्रकार म्हणजे कोणता तर एक आहे क्रिस्टलाइन सॉलिड आणि दुसरा आहे काय तर ॲमॉर्फस, ॲमॉर्फस सॉलिड असतं, ॲमॉर्फस सॉलिड. तर हे दोन प्रकार पडतात, क्रिस्टलाइन सॉलिड आणि काय तर ॲमॉर्फस सॉलिड. आता या दोघांची माहिती एक काम करायचे तुम्हाला की याचं सरळ एक टेबल तयार करायचं, एका बाजूला क्रिस्टलाइन सॉलिड कशाला म्हणतात, एका बाजूला ॲमॉर्फस सॉलिड कशाला म्हणतात ते लिहायचं आहे. अगदी सोपं सांगतोय की क्रिस्टलाइन सॉलिड म्हणजे काय की एखाद्या पदार्थाला जर तुम्ही चाकूने, धारदार चाकूने जर कापलं आणि अगदी जर प्लेन जर कट होत असेल, प्लेन सरफेस जर कट होत असेल, फॉर एक्झाम्पल ॲपल जर कापला, मी सफरचंद कापला तर आपल्याला माहिती आहे की प्लेन सरफेस मिळतो. तसा जर का कट होत असेल तर त्याला म्हणतात क्रिस्टलाइन सॉलिड. पण एक आरी घ्या आणि एक लाकूड कापा तर अशा वेळेस लक्षात येते की तो प्लेन सरफेस मिळत नाही, कारण तो आहे कोणता सॉलिड तर अमॉर्फस सॉलिड. हा बेसिक फरक आहे. अजून कोणकोणत्या टेक्निकल गोष्टी आहे प्रश्नासाठी समजून घेऊ, सोर्स लक्षात ठेवा, अमॉर्फस सॉलिड सुद्धा अभ्यास करायचा आहेच. नेक्स्ट क्रिस्टलाइन सॉलिड बघा, याच्यामध्ये काय काय दिले, there is a regularity and periodicity in the arrangement of constituent particles. म्हणजेच काय की जे पार्टिकल्स आहेत त्यांची अरेंजमेंट आहे ते प्रॉपर अरेंजमेंट आहे, अरेंजमेंट प्रॉपर आहे, एका खाली एक असेल किंवा तिरपं असेल किंवा सरळ जा, उभं जा, आडवं जा, पण त्याची अरेंजमेंट आहे ती प्रॉपर राहणार आहे, कशी पण राहणार नाही. हे अशी जी आहे असे पार्टिकलची अरेंजमेंट रॅन्डम राहणार नाही आहे, प्रॉपर अरेंजमेंट असते. Crystalline solids have sharp melting point, यांना कसं आहे तर शार्प मेल्टिंग पॉईंट आहे, that is they melt at a definite temperature, fix कुठल्या तरी एका टेम्परेचर काय तर ते मेल्ट होतात. All crystalline substance except those having the cubic structure are कसे आहेत तर हे अन आयसोट्रोपिक आहे. अन आयसोट्रोपिक म्हणजेच काय, in other word their properties like कोणकोणते, refractive index, thermal, electrical conductivity etcetera are different in different direction. वेगवेगळ्या डायरेक्शनला यांची जी व्हॅल्यूज आहे ती वेगवेगळी असते. प्रॉपर्टी आहे, रिफ्रॅक्शन वेगळं आहे किंवा थर्मल इलेक्ट्रिकल कंडक्टिव्हिटी आहे ती वेगवेगळी राहणार आहे. याला म्हणतात काय तर अन आयसोट्रोपिक म्हणतात. याचा अर्थ काय तर बघा एवढ्यावरून हे सगळे पाठ लक्षात येतात. आपण इंग्लिशमध्ये हा प्रश्न घेऊ कारण बारावीमध्ये सोर्स आहे त्यामुळे आपल्याला इंग्लिशमध्ये जास्त नोट्स मिळेल.
Crystalline solid definite geometry आहे का? एक्झॅक्टली इथं डेफिनेट जॉमेट्रीचा वर्ड यूज केलेला नाही आहे, पण या सेंटेन्सचा अर्थ तोच होतोय, त्यामुळे आन्सर येणार काय तर definite geometry. Sharp melting point तो पण दिलाय दुसरा पॉईंट, आणि तिसरा काय तर अनआयसोट्रोपिक, म्हणजे हा तीन पॉईंट मिळूनच काय तर सरळ सरळ एक मल्टी लाईन प्रश्न तयार केलाय. आन्सर येणार काय तर वरील सर्व, ऑल ऑफ the above काय तर आन्सर येणार आहे. नेक्स्ट पुढचं काय प्रश्न बघा, मोसलेप्रमाणे आवर्त सारणीतील मूलद्रव्याची रचना रिकामी जागा असते. आता मोसले वरचा एकोणीसमध्येच असा एक प्रश्न विचारला होता की मोसलेने जे सांगितलं की प्रत्येक ऑर्बिटमध्ये किती इलेक्ट्रॉन्स असतात, त्यासाठी काय फॉर्म्युला आहे तर टू एन स्क्वेअर, आणि तिसऱ्या ऑर्बिटमध्ये यानुसार किती इलेक्ट्रॉन्स असतील ते आपण कॅल्क्युलेट केलं होतं की एनच्या जागी तीन ठेवलं तर तीन त्रिक नऊ आणि गुणाकार दोन म्हणजे अठरा असतील, असं सगळं आपण एकोणीसमध्ये एक प्रश्न विचारला होता, तो कॅल्क्युलेट केला होता. इथं विचारले की मोसलेप्रमाणे आवर्त सारणीतील मूलद्रव्यांची रचना, the basic of periodic arrangement of elements काय असणार आहे. लक्षात ठेवायचे की चार सायंटिस्ट आले होते, जे आपल्या शाळेच्या पुस्तकात चार सायंटिस्टचे नावं दिलेले आहेत. त्यांनी काय केलं की ॲटॉमिक जो स्ट्रक्चर आहे, ॲटॉमिक जो स्ट्रक्चर आहे, सॉरी इथं हा पिरियॉडिक टेबलचा आहे, ठीक आहे, आणि हा जो कॉन्सेप्ट होता हा ॲटॉमिक स्ट्रक्चरचा होता, सॉरी हा एक थोडीशी चूक झाली, जो आहे कशाचा तर बोरचा मॉडेल आहे, सॉरी हा कशा तर बोरचा याच्यावर प्रश्न विचारला होता, हा ॲट पिरियॉडिक जो टेबल आहे त्याच्यावर प्रश्न विचारलाय, आणि तो म्हणजे काय तर की हा जो सगळे जे एलिमेंट्स आहेत ते कसे अरेंज केलेले आहेत. तर बघा पहिला जो आला होता तो होता काय तर डोबेरायनर ट्रायड्स, त्यांनी ॲटॉमिक मासच्या बेसिसवर ते अरेंज केले होते. त्यानंतर मेंडेलिव्ह लॉ ऑफ ऑक्टेव्ह आलं होतं, त्यांनी ॲटॉमिक मासच्या बेसिसवर केलं होतं. मेंडेलिव्ह पिरियॉडिक टेबल त्यांनी सुद्धा ॲटॉमिक मासच्या बेसिसवर. पण त्यानंतर आलं कोण तर मॉडर्न पिरियॉडिक टेबल जो आणला कोणी होता तर मोसलेने आणला होता. तो को-, कसा अरेंज केला होता तर ॲटॉमिक नंबरच्या बेसिसवर अरेंज केला होता. ॲटॉमिक नंबर म्हणजेच काय की नंबर ऑफ प्रोटॉन किंवा नंबर ऑफ इलेक्ट्रॉन, त्याची संख्या म्हणजेच काय तर ॲटॉमिक नंबर. हे इथं आपल्याला दहाव्या वर्गात पण पाहायला मिळतंच. इथं दिलेलं आहे की बघा सन एकोणीसशे तेरामध्ये इंग्लिश वैज्ञानिक हेनरी मोझले हेनरी मोझले यांनी एक्सरे नलिका वापरून केलेल्या प्रयोगाने दाखवून दिले की मूलद्रव्याचा अणुअंक झेड म्हणजेच काय तर मूलद्रव्याचा अणुकेंद्रामधील धनप्रभार अथवा मूलद्रव्यांचा धनप्रभार त्याची प्रोटॉन संख्या होय. मोसलेने अनेक मूलद्रव्यांचे अणुअंक प्रयोगाने निश्चित केले, त्यामुळे अणुवस्तुमानापेक्षा काय म्हटले बघा, अणुवस्तुमानापेक्षा म्हणजे ॲटॉमिक मासपेक्षा मूलद्रव्यांचा अधिक मूलभूत गुणधर्म म्हणजेच काय तर अणुअंक आहे, ॲटॉमिक नंबर आहे. त्यामुळे मोसलेने कशाच्या बेसिसवर केलं ते अरेंज तर ॲटॉमिक नंबर, अणुचा क्रमांक याच्या बेसिसवर काय तर ते अरेंज केलं होतं. नेक्स्ट पुढचा प्रश्न घेऊ आपण. हा फार बेसिक प्रश्न विचारला होता की आधुनिक योजनेनुसार वर्गीकरणाचे पाच किंगडम कोणते आहेत, की पूर्ण जे सजीव सृष्टी आहे त्याचे जर आपण क्लासिफिकेशन केलं, ऑलरेडी याबद्दलचा व्हिडिओ हा मी कव्हर केलेला आहे. Aeon आयचा यूट्यूब चॅनल जा, प्लेलिस्टमध्ये जा, science रिलेटेड जी प्लेलिस्ट आहे त्यामध्ये तुम्हाला ते मिळेलच. ठीक आहे, की काय आहे की आठव्या वर्गामध्येच दिलेलं आहे की पूर्ण सजीव सृष्टी आहे त्याचं वर्गीकरण कसं कसं केलेलं आहे, की सजीव आहे आदिकेंद्रकी आणि दृश्यकेंद्रकी म्हणजेच काय की प्रोकॅरियोटिक आणि युकॅरियोटिक असे भाग केलेत. प्रोकॅरियोटिकमध्ये सगळे सजीव हे एक पेशी आहे, त्याच्यामध्ये एकच सृष्टी आहे ती म्हणजे कोणती तर मोनेरा.
युकॅरियोटिकमध्ये एकपेशीय आणि बहुपेशीय दोन्ही प्रकारचे सजीव आहेत. या एकपेशीयमध्ये सृष्टी कोणती तर ती प्रोटिस्टा आहे आणि या बहुपेशीयमध्ये म्हणजे मल्टीसेल्युलरमध्ये तीन प्रकारचे आहेत. एक कवके ज्याला फंगी म्हणतात, वनस्पती म्हणजे प्लांटे आणि काय तर प्राणी म्हणजे काय तर ॲनिमलिया, हे पाच दिले आहेत. म्हणजे सिक्वेन्स जर आपण बघितलं तर मोनेरा, प्रोटिस्टा, फंगी, प्लांट आणि काय तर ॲनिमल्स हे असे काय तर पाच सृष्टी आपल्याला पाहायला मिळतात. म्हणजे सिक्वेन्स जर बघितलं तर काय लक्षात येते बघा, मोनेरा, प्रोटिस्टा, फंजाय, प्लांटी आणि ॲनिमेलिया. परत एकदा सांगतोय, मागच्या व्हिडिओमध्ये पण हे मी सांगितलंय ऑलरेडी की बऱ्याचदा आयोग काय करतं की हे याचं कन्व्हर्जन तर माहीत आहे की या फंगीसाठी किंवा या प्लांटीसाठी वनस्पती सृष्टी, ॲनिमल ॲनिमेलियासाठी काय तर प्राणीसृष्टी म्हटलं जातं. पण तरी पण बघा की जे प्रश्न आहेत किंवा वर्ड्स आहेत ते इंग्लिशवालेच यूज केलेले आहेत इथं प्लांटिना आणि ॲनिमेलिया. आणि म्हणून मराठी मीडियमचे जरी तुम्ही विद्यार्थी असणार तरी पण इंग्लिशवाले जे नावं आहेत ते लक्षात ठेवायचे आहेत, तेच इम्पॉर्टंट आहेत, तेच लक्षात ठेवा, तेच जास्त महत्त्वाचे आहेत. आन्सर या प्रश्नाचं येणार काय तर तो ब येणार आहे. नेक्स्ट पुढचा प्रश्न घेऊ आपण, बघा काय आहे. मलेरियाच्या तापात थंडी वाजून ताप येणे आणि तीन चार दिवसांनी पुन्हा पुन्हा ताप येणे यासाठी शरीरात रिकामी जागा हा विषारी पदार्थ दिसून येतो. तर ज्यावेळेस मलेरिया होतो तर शरीरामध्ये कोणता विषारी पदार्थ तयार होतो याच्याबद्दलची माहिती एक्झॅक्टली शाळेच्या पुस्तकात वर्ड कुठेही हा हिमोझोईन आन्सर जो आहे हा आन्सर तुम्हाला कुठेही मिळत नाही. हा मलेरियाबद्दलची भरपूर माहिती दिली, दहाव्या वर्गापर्यंत थोडी थोडी माहिती मिळतेच आपल्याला. तसंच काय तर मलेरियाची बाराव्या वर्गामध्ये दहावा चॅप्टर आहे, यामध्ये आपल्याला डिटेल मलेरियाची माहिती आपल्याला पाहायला मिळते. जसं इथं काही माहिती तर दिलेली आहे पण याच्या व्यतिरिक्त अजून बरीच माहिती या वर्गातच अजून दिलेली आहे. इथं दिलेलं आहे की मलेरिया कशामुळे होतो, की प्लास्मोडियममुळे होतो, मच्छर कोणता आहे, कोणता डास आहे, तर तो आहे ॲनाफिलस डासाची मादी चावल्यामुळे काय तर ते होते. बरं, there are four species, या प्लास्मोडियमचे चार स्पीसीज असतात बघा. यापैकी काय तर only P falciparum causes serious illness, कोणता तर P falciparum, while others rarely fatal. Based on the species four types of malaria, चार प्रकारचे हे जे प्लास्मोडियमचे चार प्रकार आहेत त्याच्या बेसिसवर चार प्रकारचे काय तर मलेरिया पण होतात. अशी सगळी माहिती डिटेल माहिती या वर्गात मिळतं. या प्रश्नाचा आन्सर लक्षात ठेवा, थोडासा बाहेरचा प्रश्न विचारला होता आयोगाने हा, पण फार काही कठीण नव्हता, म्हणजे वाचण्यात काही आलं नसेल, पण यानंतर तरी हा प्रश्न चुकायला नको. नेक्स्ट पुढचा प्रश्न काय, sleeping African sleeping sickness, African sleeping sickness हा आजार प्रामुख्याने खालीलपैकी कोणत्या परजीवीमुळे होतो? आपण पेपर घेतोय, हा कोणता पेपर आहे तर हा रा कंबाईनचा दोन हजार वीसचा पेपर आहे. राज्यसेवा दोन हजार वीस मध्ये सुद्धा हा असाच प्रश्न विचारला आहे की हा स्लीपिंग सिकनेस कशामुळे होतो. जसं आताच बघितलं आपण की मलेरिया हा प्लास्मोडियममुळे होतो, पण प्लास्मोडियम हा कोण घेऊन येतो आपल्या शरीरामध्ये, कोण घेऊन येतो, तो डास घेऊन येतो, है ना, त्यालाच काय तर वेक्टर म्हणतात. त्याच पद्धतीने आफ्रिकन स्लीपिंग सिकनेस कशामुळे होतो, तर हा ट्रायपॅनासोमामुळे होतो. पण तो कोण घेऊन येतो, तर ते आहे काय तर त्याचा answer T C T C माशी आहे, T S E T S C, T C T C माशी. आणि हा प्रश्न जो टी सी टी सी माशी आहे, हा प्रश्न की आफ्रिकन स्लीपिंग सिकनेस कशामुळे होतो, तर तो टी सी टी सी माशी हा आन्सर होता. आणि हाच प्रश्न राज्यसेवा दोन हजार वीस मध्ये काय तर आयोगाने विचारले. हा प्रश्न विचारलाय, दिलेला प्रश्न हा कंबाईनचा आहे, तोही दोन हजार वीसचाच, त्यामुळे सेम टॉपिकवर सिमिलर प्रश्न दोन हजार वीस मध्ये विचारले. त्यामुळे राज्यसेवा काय कसा पेपर होतोय तो नीट चाळायचा आहे, जरी तुम्ही फक्त कंबाईनची परीक्षा देत असणार, कारण त्याचा यूज आपल्याला नक्की कंबाईनमध्ये होतो की आयोग कोणत्या गोष्टी जास्त भर देते, कोणत्या टॉपिकवर जास्त आपल्याला भर द्यायचं आहे, असं सगळं आपल्याला थोडाफार काय तर अंदाज बांधता येतो. बघा याचा आन्सर आपल्याला मिळतो कोणत्या, तर अकरा वर्गातील बायोलॉजी बुक आहे, त्याच्यामध्ये चॅप्टर टू आहे, इथं ऑलरेडी दिले की Trypanosoma is common flagellated pathogens which causes the sleeping sickness. आणि हे थोडंसं नोट्समध्ये माझ्या मी असं टेबल तयार केले ज्यावर दिले की मोड ऑफ इन्फेक्शन काय, तर ते टी सी टी सी माशी आहे. नेक्स्ट पुढचा प्रश्न घेऊ आपण. बघा पुढचा प्रश्न काय आहे की शैवाल आणि बुरशीचा समावेश खालीलपैकी कोणत्या गटात होतो? शैवाल आणि बुरशी. आता आपल्याला प्लांटचं क्लासिफिकेशन हे माहीत असायला पाहिजे, जे आपल्याला नवव्या वर्गातच सहावा चॅप्टर त्यामध्ये पाहायला मिळतं की प्लांटचं क्लासिफिकेशन सगळ्यात आधी काय तर क्रिप्टोग्राम्स आणि फॅरोग्राम्स, अबीजपत्री आणि बीजपत्री, म्हणजे हे असे आहेत ज्यांना बी येतं, पण हे असे प्लांट्स आहेत ज्यांना बी येत नाही. याचे परत आपण जर क्लासिफिकेशन केलं तर थॅलोफायटा, ब्रायोफायटा आणि टेरिडोफायटा हे मिळतात. त्यानंतर फॅनोग्राममध्ये केलं तर अनावृत्त बीजी आणि आवृत्त बीजी, याचा अर्थ काय की बी तर येते पण अनावृत्त बीजी म्हणजेच काय की याच्यामध्ये आवरण राहत नाही, पण याच्यामध्ये आवरण राहतो. नेक्स्ट काय तर या आवरण ज्याला राहतं त्याचे परत मोनोकॉटिलिडॉन आणि डायकॉटिलिडॉन असे दोन प्रकार पडतात, म्हणजे त्याची बी आहे त्याचे दोन भाग होतात की नाही, होत असेल तर डायकॉटिलिडॉन, नाही होत असेल तर मोनोकॉटिलिडॉन. ठीक आहे. आता आपला प्रश्न आहे काय की हे जे दोन आहेत म्हणजे शैवाल आणि बुरशीचा समावेश कशामध्ये होतो, तर त्याचा आन्सर लक्षात ठेवा, त्याचा आन्सर आहे काय तर थॅलोफायटा. थॅलोफायटा हा सगळ्यात बेसिक सगळ्यात बेसिक प्रकारचे वनस्पती आहे, ज्या ना ना त्याला आपल्याला पाने पाहायला मिळतात, ना फूल, ना खोड, काही मुळं वगैरे काही पाहायला मिळत नाही. फॉर एक्झाम्पल याचा एक्झाम्पल शैवाल लक्षात ठेवा, शैवाल सर्वांनीच पाहिलेला आहे, जो अगदी बेसिक आहे तो हिरवा असतो, स्वतःचा न स्वतः तयार करतो, तो वनस्पतीचा एक प्रकार आहे, पण तो सगळ्यात बेसिक आहे. तो येतो कशामध्ये तर या थॅलोफायटामध्ये येतो. त्यासोबतच एक लक्षात ठेवा की यामध्ये काही प्रकारचे बघा इथं दिले ऑलरेडी की हरितद्रव्यामुळे स्वयंपोषी असणाऱ्या वनस्पतींच्या या गटाला शैवाल म्हणजे या थॅलोफायटाला शैवाल असं सुद्धा म्हटल्या जातं. परत एक दिलंय की या वनस्पतींचे शरीर प्रामुख्याने मऊ आणि तंतुरूपी असते. ह्याच गटात हरितद्रव्य नसलेल्या विविध प्रकारच्या किण्व आणि बुरशांचा समावेश होतो, त्याला आपण काय तर फंगी किंवा कवके म्हणत असतो. त्यामुळे हा गट कोणता आहे तर तो आहे काय तर थॅलोफायटा, सेकंड आहे तो आन्सर असणार आहे. ठीक आहे. क्लासिफिकेशन प्लांट असू द्या ॲनिमल असू द्या फार इम्पॉर्टंट आहे.
बायोलॉजीमध्ये सर्वात जास्त प्रश्न बायोलॉजी क्लासिफिकेशन विचारलेला आहे, त्याच्यामध्ये पण ॲनिमल क्लासिफिकेशन सर्वात इम्पॉर्टंट. नेक्स्ट, खालीलपैकी कोणत्या रोगामुळे झाडाच्या पानातील हरितद्रव्य नष्ट होऊन झाडाची पाने काय तर आकुंचन पावतात? आता याच्यामध्ये काही झाडांचे सॉरी डिसीजचे नावं तर दिलेले आहेत, पण अभ्यास करताना नेमकं कसं करायचे, कारण तुम्हाला हे सगळे डिसीज जर तुम्ही पाठ करतो म्हटलं तर फार कठीण होईल. पण शाळेच्या पुस्तकात छान माहिती दिलेली आहे. अकरा वर्गाची ॲग्री आणि टेक्नॉलॉजी पुस्तक घ्यायची, त्याच्यामध्ये चॅप्टर इलेव्हन आहे, त्यामध्ये चॅप्टर इलेव्हन आहे आणि त्यामध्ये तुम्हाला पाहायला मिळेल की टाईप ऑफ डिसीजमध्ये बघा, on the basis of various criteria disease are classified as below. On the basis of पहिला जो क्लासिफिकेशन केलंय की सिम्पटम्स काय आहेत आणि त्या सिम्पटममध्ये पहिला जो प्रकार आहे तो काय तर तो मोझेक, मोझेक आहे. याच्यामध्येच हा स्मट पण आहे, याच्यामध्ये कँकर पण आहे, याच्यामध्ये अजून बाकीचे प्रकार पण दिलेले आहेत, बरोबर ना. पण मोझेकचा मिनिंग काय तर बघा, due to uneven development of the chlorophyll, की क्लोरोफिलची प्रॉप जो डेव्हलपमेंट आहे तो प्रॉपर होत नाही आहे. When colour variation and alter alternate light green patches develop on the plant that disease is called the mosaic. काय होणार की क्लोरोफिल जे आहे त्याचा जो ग्रोथ आहे किंवा डेव्हलपमेंट आहे तो प्रॉपर होत नाही. आता क्लोरोफिल जर झालं नाही, प्रॉपर तयार झालं नाही, तर अशा वेळेस काय होणार की पानांवर आपल्याला किंवा पाने हे असे आपण म्हणू की पिवळे पडत आहेत किंवा डाग पडलेले पा पाहायला मिळतील आपल्याला, आणि त्या रोगाला काय म्हणतात तर मोझेक म्हणतात. इथं पण तेच विचारलंय की झाडाचा हरितद्रव्य नष्ट होतो कशामध्ये येणार, तर तो मोझेक डिसीज ऑफ टोबॅको असणार आहे. इथं मोझेक आलेलाच आहे, मोझेक आहे. त्याच पद्धतीने हा स्मट म्हणजे नेमकं काय किंवा कँकर म्हणजे नेमकं काय आणि ते कोणत्या झाडावर लागत आहे हे आपल्याला या चॅप्टरमध्ये पाहायला मिळतात. त्या प्रत्येकाचा मिनिंग काढून ठेवा, कारण हे जर लिस्ट जर तुम्ही पाहतो म्हटलं एक एक डिसीज घेतला, मोझेक डिसीज ऑफ टोबॅको आणि त्याचे सिम्पटम्स काय, मग दुसरा घेतला त्याचे सिम्पटम्स काय, तर असं खूप मोठी लिस्ट तयार होईल आणि ते सगळं तेवढं पाठ करणं थोडंसं कठीण जातं. ठीक आहे, हे जास्त सोपे जाईल. मोझेकचा मिनिंग लक्षात ठेवा की क्लोरोफिलशी रिलेटेड आहे. नेक्स्ट, खालीलपैकी कोणते जैविक खत भात शेतीसाठी वापरतात? जैविक खत म्हणजेच काय तर बायो फर्टिलायझर. बायो फर्टिलायझर्स कशासाठी म्हटले आपल्याला राईस फील्डमध्ये वापरल्या जातं. ॲग्रिकल्चर अँड टेक्नॉलॉजी अकरावीचे पुस्तक आहे, परत तेच पुस्तक आहे ज्यामध्ये चॅप्टर सिक्स आहे, ज्यामध्ये आपल्याला दिले की बा बायो फर्टिलायझर्स म्हणजे फर्टिलायझरचे प्रकार दिले, त्यामध्ये आहे काय तर एक बायो फर्टिलायझर, जैविक खत म्हणजेच काय की असे खत ज्याच्यामध्ये सजीवांचा यूज केला जातो, अशा खतांना बायो फर्टिलायझर्स म्हणतात. मग त्याचे प्रकार पण केलेत, नायट्रोजन फिक्सिंग, त्यानंतर फॉस्फेट मोबिलायझिंग आणि डिकम्पोजर्स. आपल्याला पाहिजे काय तर कशासाठी तर राईस फील्डसाठी. बघा इथं बरीचशी माहिती तुम्हाला तर मिळूनच जाते. आपल्याला पाहिजे राईससाठी म्हणजे ह्या प्रश्न कसा सॉल्व्ह करता येईल तर बघा हा नायट्रोजन फिक्सिंग आहे, त्याच्यामध्ये लेग्युमसाठी आणि सिरियलसाठी. लेग्युम्स म्हणजे काय की जे कडधान्य आहेत ज्यांना बिया दाणे लागतात, ज्यांना शेंगा लागतात, ते कशा येतात तर ते याच्यात येतात. सिरियल्स म्हणजे काय तर जर तांदूळ आहे, गहू आहे, ते याच्यामध्ये येतात. त्यामुळे आपल्याला कोणते पाहिजे तर हे नायट्रोजन फिक्सिंग फॉर सिरियल्स यासाठी पाहिजे. आणि इथं बघा की कोणकोणते एक्झाम्पल दिलेत, त्यापैकी हा ब्ल्यू ग्रीन अल्गी आहे ना तो इथं दिले, ब्ल्यू ग्रीन अल्गू अल्गी किंवा याला अजो अजोला बी जी ए असं सुद्धा म्हटल्या जातं. त्यामुळे आन्सर येणार काय तर हा ब्ल्यू ग्रीन अल्गी तो इथं दिलेला आहे, है ना. बाकीचे बायोफर्टिलायझरची माहिती दिलेली आहे आणि अजून जर एक्स्ट्रा वाचायचं आहे तर हा आहे चॅप्टर, यामध्ये अजून आपल्याला काहीतरी एक्स्ट्रा अभ्यास करायला मिळेल.
नेक्स्ट पुढचा प्रश्न बघू काय आहे. जीवाणू खालील पैकी रिकामी जागा या यंत्रणेच्या माध्यमातून प्रतिजैविकांना प्रतिरोध प्रतिरोध करतात. आता हा प्रश्न, या प्रश्नाचा आन्सर तुम्हाला याच्यामध्ये तर मिळणार नाही, म्हणजे बाराव्या वर्गापर्यंत कोणत्याही बुकमध्ये ते मिळणार नाही आहे. पण याचा आन्सर किंवा हा ॲक्च्युली याचा मिनिंग काय आहे किंवा याचा आन्सर हा जर तुम्ही बी एस सी किंवा मायक्रोबायोलॉजी किंवा कोणी जर फार्मास्युटिकलशी रिलेटेड असेल तर त्यांना काहीतरी याचा प्रश्न येण्याची शक्यता आहे. ठीक आहे, त्यामुळे मागच्या पेपरमध्ये पण तुम्हाला मी असंच सांगितलं होतं की एखाद प्रश्न असा असतो जो थोडासा टफ असतो, जो अकरावी बारावी किंवा दहाव्या वर्गापर्यंत मिळत नाही, त्यामुळे एखाद प्रश्न असा सोडून दिलेला तेवढा बरं आहे, कारण सगळं सगळं आपल्याला अभ्यास होत होणार नाही किंवा हो होऊ शकत नाही. ठीक आहे, एकदम मिनिंग किंवा अर्थ याचा सांगून देतो, कारण यानंतर जर असा प्रश्न आला तर मग आपला हा काय तर चुकायला नाही पाहिजे. बघ काय दिले basically mechanism by which bacteria bacteria becomes resistant to antimicrobial resistant. Antimicrobial resistant म्हणजे नेमकं काय आहे, तर ज्यावेळेस आपण अँटीबायोटिक्स घेतो म्हणजेच काय की जे बॅक्टेरियांना मारतात, पण त्याच्या विरुद्ध सुद्धा त्या अँटीबायोटिक्सच्या विरुद्ध असे काही बॅक्टेरिया जे काय होतात तर ते रेजिस्टंट बनतात. ते रेजिस्टंट कसे बनतात त्याच्यासाठी मेकॅनिझम काय आहे. आता नेमकं काय होणार तर बघा की सपोज असा एक बॅक्टेरिया आहे आणि ज्यावेळेस आपण अँटीबायोटिक घेतो तर अशा वेळेस काय तर या बॅक्टेरियाला त्या अँटीबायोटिकने मारायला पाहिजे. कसं मारणार आहे तर एक बघा की हा जो बॅक्टेरिया अँटीबायोटिक आहे हे काय होईल तर या बॅ बॅक्टेरियाच्या आतमध्ये जाईल आणि ते जिथं कुठं बाइंड होतात तिथं बाइंड होईल आणि याला मारून टाकेल. पण आता सपोज इथं आतमध्ये जाल गेलाच नाही तर तो काय होणार, याला मारणार नाही. म्हणजे एक जो फंडा आहे की हा रेजिस्टंट होण्याच्या मागे कोणता फंडा आहे की हा असा काहीतरी इथं बिल्ड करेल की त्याच्यामुळे काहीतरी हा अँटीबायो अँटीबायोटिक्स आहे हे आतमध्ये जाणारच नाही. बरं, दुसरा काय फंडा आहे की आतमध्ये गेला तर तो ज्या ठिकाणी कुठं बाइंड होणार ना तिथं बाइंडच होणार नाही. का? कारण हा जो बाइंड होणारी जागा आहे ना तीच चेंज झालेली आहे आणि म्हणून काय झालं की परत आता हा जो बॅक्टेरिया त्याच्यावर याचा काही परिणाम होणार नाही. तिसरा काय फंडा आहे की हा आलाय ना हा बॅक्टेरिया काहीतरी स्वतःचा काहीतरी मेकॅनिझम यूज करतो आणि त्याला काहीतरी वापस पाठवतो. हा झाला तिसरा मेकॅनिझम, म्हणजे त्याच्यासोबत सुद्धा काहीतरी याच्यावर काही परिणाम होणार आहे का, काही परिणाम होणार नाही. ठीक आहे, तर अशा काही कारणांमुळे काय तर हा बॅक्टेरिया आहे ना तो स्वतःला काय करू करतो तर रेजिस्टंट करतो. यासाठीच काय काय नाव आहे तर बघा की कोणकोणते मेकॅनिझम आहे. फर्स्ट आहे डिक्रीज परमिएबिलिटी, की हे परमिएबिलिटी आतमध्ये जाणारच नाही, आतमध्ये जाणारच नाही, त्यामुळे त्याला म्हणतात काय तर डिक्रीज परमिएबिलिटी. अँटीबायोटिक मॉडिफिकेशन म्हणजेच काय की हा एखादी पदार्थ आला ना, जो अँटीबायोटिक आलाय त्या अँटीबायोटिक मध्येच काय तर बदल केले, म्हणजेच काय की अँटीबायोटिक मॉडिफिकेशन. तर हा एक या एक पद्धतीने काय सुद्धा रेजिस्टंट होऊ शकतं. इफ्लक्स पंप म्हणजेच काय की हा आला आणि हा काय तर बॅक्टेरियाने वापस पाठवला, त्याला म्हणतात काय तर इफ्लक्स पंप. आणि टार्गेट मॉडिफिकेशन सांगितलं होतं मी की बॅक्टेरिया आला आणि या एखाद्या साईटला या ठिकाणी जागेला काय तर ते बाइंड करतील, पण यांनी ही जागाच बदलली किंवा याच्यामध्ये काय तर ते मॉडिफिकेशन केलं. हा जो टार्गेट होता ना यामध्येच काय तर त्यांनी मॉडिफिकेशन केलं, त्यामुळे त्याला काय म्हणतात तर टार्गेट मॉडिफिकेशन. या सगळ्या कारणामुळे म्हणजे या चार कारणांमुळे काय तर ही जे मेकॅनिझम आहे याच्यामुळे काय तर जो बॅक्टेरिया आहे तो काय होतो तर तो रेजिस्टंट बनत असतो. लक्षात ठेवा हे चारच मेकॅनिझम आहेत, चार मेकॅनिझम लक्षात ठेवायचे, पण यांचे नाव हे वेगवेगळे दिले जाऊ शकतात. प्रत्येक ठिकाणी प्रत्येक नोट्समध्ये प्रत्येक बुकमध्ये याचं मेकॅनिझम आहे किंवा हे नावं आहेत, मेकॅनिझम तर सेम आहे सेम आहे पण नावं हे वेगवेगळे राहतात. इथं बघू काय काय नाव दिले बघा. अल्टरेशन पहिला आहे की alteration in the surface receptors of drugs, surface receptor alteration in the surface receptors of the drugs म्हणजेच काय करणार तर तो जो सरफेस आहे ना तो काय तर तो अल्टर करणार, त्यामुळे काय तर त्याची परमॅबिलिटी आहे ते डिक्रीज होईल. बघा कोशिकांवरील रिसेप्टर्समध्ये काय होणार तर ते बदल होणार, बरोबर आहे. इथं जे मी इफ्लक्स पंप लिहिलंय इथं नाव काय दिलंय तर एमडीआर पंप लिहिलंय ते सुद्धा काय तर बरोबर आहे. सिक्रेशन ऑफ इनॲक्टिव्हेटिंग एन्झाईम्स, त्याच्यामुळे काय होणार की तो अँटीबायोटिक आला बॅक्टेरियाच्यामध्ये पण तिथं काय केलं की त्यांनी काहीतरी असे एन्झाईम्स सिक्रेट केले ज्याच्यामुळे काय झाला की या अँटीबायोटिकमध्ये चेंजेस झाले, मॉडिफिकेशन झाले. सो त्याच्यामुळे काय तर हा सुद्धा बरोबर येणार आहे. आन्सर येणार काय, आपल्याला काय विचारलं इथं की बरोबर कोणते आहेत, आन्सर येणार ए बी सी, तिन्ही पण काय तर ते बरोबर असणार आहेत. ठीक आहे, तर हा एक प्रश्न थोडासा समजून घ्या. पुढचा काय प्रश्न बघा, स्टॅफिलोकोकल खाद्य विषबाधा रिकामी जागामुळे होते. परत याचा पण आन्सर तुम्हाला हा शाळेच्या पुस्तकात मिळणार नाही. स्टॅफिलोकोकल लक्षात ठेवा की याच्यामुळे काय तर हे परत एक पॅथोजन आहे ज्याच्यामुळे काय तर फूड पॉइझनिंग होते. ते कुठून होतं तर जे ऑलरेडी फूड पॅकेज फूड असतात त्याच्यामुळे काय तर एक टॉक्झिक पदार्थ तयार होतो, तो काय तर एंटरोटॉक्झिन आहे आणि त्याच्यामुळे जो फूड पॉइझनिंग होतो त्याला म्हणतात काय तर स्टॅफिलोकोकल फूड पॉइझनिंग म्हटलं जातं. त्याचा आन्सर लक्षात ठेवा आहे काय तर फर्स्ट ऑप्शन आहे तो असणार आहे enterotoxin with related to staphylococcal food poisoning, एवढं फक्त लक्षात ठेवा. नेक्स्ट पुढचं काय प्रश्न आहे बघा, राष्ट्रीय साल्मोनेला फास्ट टायपिंग केंद्र रिकामी जागा इथं आहे. आता हा तर पूर्ण फॅक्च्युअल प्रश्न आहे, ॲक्च्युअली बघितलं तर याचं पण आन्सर आपल्याला मिळत नाही. मोस्ट प्रोबॅबली कदाचित याशी रिलेटेड कुठेतरी एखादी न्यूज असेल ज्यामुळे काय तर हा प्रश्न विचारलाय, न्यूजमध्ये असेल आणि म्हणून काय तर तो काहीतरी शोध लागला असेल किंवा जनरली आता दोन हजार वीसचा पेपर होता म्हणजेच काय तर या पिरियडमध्ये कोविडचा वगैरे पण होतच, त्यामुळे मोस्ट प्रोबॅबली काय तर हा असा प्रश्न विचारण्याची शक्यता आहे. याचा आन्सर सांगून देतो मी काय तर हा जो सेंटर आहे फास्ट टायपिंग सेंटर हा कुठं आहे तर Lady Hardinge Medical College New Delhi या ठिकाणी आहे. त्यामुळे या प्रश्नाचा आन्सर येणार काय तर फर्स्ट. या पद्धतीने आपण जे दोन हजार वीसचे पंधरा क्वेश्चन होते ते सगळे पंधरा क्वेश्चन डिस्कस केले. याची पूर्ण पी डी एफ जर हवी असेल तसंच अशाच सिमिलर व्हिडिओची लिंक किंवा science चा कंटेंट हवा असेल तर दोन टेलिग्राम चॅनल इथं दिलेले आहेत, M P S C underscore Aeon I S त्यासोबतच एस एक्झाम रेस या दोन्ही टेलिग्राम चॅनलवर ते सगळं अवेलेबल आहे. नेक्स्ट व्हिडिओमध्ये असाच आपण दोन हजार एकवीसचा पेपर डिस्कस करू. तर पुढच्या व्हिडिओमध्ये आपण भेटू. Thank you, thank you very much.